राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त खामगाव ते सिंदखेड राजा संस्कार ज्योत रथयात्रा काढण्यात आली आहे. Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असल्यानं राज्यासह देशभरातून जिजाऊ भक्त सिंदखेड राजा इथे येत असतात. खामगाव इथल्या राजमाता मासाहेब जिजाऊ भक्तांनी त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त खामगाव ते सिंदखेड राजा संस्कार ज्योत रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकर या कर्तबगार राजमातांचे संस्कार, कार्य, विचार घराघरापर्यंत पोहोचावेत या हेतूनं जिजाऊ अहिल्या सावित्री संस्कार ज्योत यात्रेची छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम इथे जिजामाता यांच्या प्रतिमा तसंच त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आमदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे.
यावर्षी महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारत देशात जिजाऊ जन्मोत्सव हा मोठ्या आनंदोत्साहात साजरा होत आहे. मातृतीर्थ Buldhana जिल्हा आणि या Buldhana जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा हे जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थळ. हा जिल्हा जिजाऊ मासाहेबांच्या नावाने ओळखला जाणारा जिल्हा आहे आणि आम्ही सर्व जिल्हावासी या ठिकाणी भाग्यवान आहोत की आम्ही त्यांनी जन्मलेल्या या जिल्ह्यात या ठिकाणी आमचा वास्तव्य खामगाव शहरामध्ये आहे. आज यावर्षी खामगाव शहरातून जिजाऊ राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊ अहिल्या सावित्री संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. ही संस्कार ज्योत यात्रा या ज्योतीच्या माध्यमातून इथून खामगाव शहरातून अमलापूर चिखली मार्गे देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या ठिकाणी पोहोचणार आहे. या संस्कार यात्रेचा एकच उद्देश आहे की आपण पाहता राजमाता जिजाऊ मासाहेबा या स्वराज्याच्या संकल्पिका होत्या. त्यांनी जर संकल्पच घेतला नसता तर हे स्वराज्य आपल्याला हे पाहावयास मिळालं नसतं. या संकल्प जिजाऊ मासाहेबांनी जो संकल्प घेतला त्या संकल्पनातून स्वराज्य निर्माण झालं आणि मराठा साम्राज्याचं आधिपत्य, मराठा साम्राज्य सांभाळण्याचं काम या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी सांभाळलं. त्यानंतर याच वारसा पुढं महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने चालवला. या महापुरुषांचे, या कर्तबगार रणरागिणींचे कार्य, त्यांनी जो इतिहासाला प्रेरणादायी असं कार्य केलं, समाजाला प्रेरणादायी असं कार्य केलं आणि समाज प्रबोधनाचं जे कार्य केलं, हा कार्याचा वसाच आज या ठिकाणी या संस्कार ज्योत यात्रेच्या माध्यमातून आम्ही जनमानसात घेऊन जात आहे. त्यांनी समाजाकरता, समाज हिताकरता जे कार्य केले ते कार्य जोपासले गेले पाहिजे. त्यांनी जे संस्कार, जी संस्कृती आणि जी संकल्पना, जनहिताची संकल्पना आमच्यासमोर मांडली, त्याच जनसंकल्पनेने, त्याच त्यांच्या लोकहितवादी संकल्पनेने ह्या संस्कार यात्रेच्या माध्यमातून घराघरापर्यंत त्यांचे विचार आणि कार्य पोहोचवण्याचा मानस या संस्कार यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही संकल्पित केलेला आहे.